नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. ईशान्येकडच्या राज्यांच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकार प्राधान्य देणार, पंतप्रधान. प्रसार माध्यमांवर कोणत्याही प्रकारचे निर्बंध लावण्याचा सरकारचा विचार नाही, राज्यवर्धन सिंग राठोड यांची ग्वाही. सागरी किनारपट्टीवरच्या 4 क्षेत्रांमध्ये पारंपरिक मच्छीमारांसाठी राखीव क्षेत्र ठेवण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी मैत्रेय ग्रुपच्या वर्षा सतपाळकर यांना अटक. दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून सार्क देशांमध्ये शांतता आणि समृद्धी नांदावी, पंतप्रधानांची अपेक्षा. आणि T20 विश्वचषक आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर, पवन नेगी नवा चेहरा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ करण्याचा निर्णय आज राज्य सरकारनं जाहीर केला. ही वाढ फेब्रुवारी 2016 पासून लागू होणार असून याच महिन्याच्या पगारासोबत हा वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. या निर्णयामुळे अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 113% वरून 119% इतका होणार आहे. तसंच जुलै 2015 ते 31 जानेवारी 2016 पर्यंतच्या 7 महिन्यांची महागाई भत्त्याची थकबाकी कर्मचाऱ्यांना अदा करण्यासाठी स्वतंत्रपणे आदेश जारी केले जाणार आहेत. ईशान्येकडच्या राज्यांच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकारचं पहिलं प्राधान्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते आसामच्या एक दिवसाच्या दौऱ्यावर असून ते लेपेटकाटा इथल्या जाहीर सभेत बोलत होते. त्यापूर्वी पंतप्रधानांनी 2 महत्त्वाच्या प्रकल्पांचं राष्ट्रार्पण केलं. दिब्रुगड पेट्रो रसायन प्रकल्प तसंच नुमालीगड तेल शुद्धीकरण प्रकल्पाच्या मेण युनिटचं उद्घाटन त्यांनी केलं. रोजगार निर्मितीसाठी नैसर्गिक साधनसंपत्तीचं मूल्यवर्धन करण्याची गरज आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंधित आणखी एका संशयिताला दिल्ली पोलिसांनी अटक केली आहे. केंद्रीय गुप्तचर संस्थेनं दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी इब्राहिम सईद याला अटक केली. सईद हा मुंबईतल्या मालाडचा असून एका सहकाऱ्याला भेटायला दिल्लीत आला होता, असं पोलिसांनी सांगितलं.
गेल्या महिन्यात हरिद्वारमधून अटक झालेल्या 4 जणांना सईदनं अर्थसहाय्य केलं होतं. हे पाचही जण इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेशी पूर्वी संबंध असलेल्या आणि नंतर सिरियात जाऊन इसिसचं प्रशिक्षण घेतलेल्या हस्तकाच्या संपर्कात होते, असंही पोलिसांनी सांगितलं आहे. प्रसारमाध्यमांवर कोणत्याही प्रकारचे निर्बंध लावण्याचा केंद्र सरकारचा विचार नसून त्याचं स्वातंत्र्य तसूभरही कमी होणार नाही, अशी ग्वाही केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी आज नवी दिल्लीत दिली आहे. भारतीय जनसंचार संस्थेच्या 48व्या पदवीदान समारंभात राठोड बोलत होते. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीचं भान ठेवून काम करावं, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. मत्स्य व्यवसायाच्या संवर्धनासाठी राज्याच्या सागरी किनारपट्टीवरील झाई ते बांदा दरम्यानच्या 4 क्षेत्रात पारंपरिक मासेमारांसाठी राखीव क्षेत्र ठेवण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. यामुळे 2 लाख मच्छीमारांना दिलासा मिळाला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिली. तसंच सागरी किनारपट्टी क्षेत्रात परसीन पद्धतीनं मासेमारी करायला मर्यादा घालण्यात आल्या असून यापुढे या पद्धतीनं करण्यात येणाऱ्या मासेमारीसाठी नव्यानं परवाने देण्यात येऊ नयेत, असे आदेशही यामध्ये देण्यात आले आहेत. मुरुड ते बुरुंडी किनाऱ्यापासून 10 मीटर खोलीपर्यंतचं क्षेत्र, बुरुंडी ते जयगड किनाऱ्यापासून 20 मीटरचं क्षेत्र, जयगड ते बांदा किनाऱ्यापासून 25 मीटर खोलीपर्यंतचं क्षेत्र पारंपरिक मासेमारांसाठी राखीव ठेवण्यात आलं असून त्या पुढील क्षेत्र परसीन पद्धतीनं मासेमारी करायला खुलं असणार आहे. मैत्रेय ग्रुपच्या व्यवस्थापकीय संचालिका वर्षा सतपाळकर यांना 6 ठेवीदारांच्या मुदतपूर्ती रकमेचे धनादेश न वठल्यामुळे आज नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. सतपाळकर यांना 8 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असल्याचं नाशिकचे पोलीस उपायुक्त बरगळ यांनी सांगितलं. महाराष्ट्र गुंतवणूकदार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांना ही अटक करण्यात आली आहे. 1.5 वर्षापूर्वी सेबीनं मैत्रेयला ब्लॅकलिस्ट केलं होतं. आज त्यांना न्यायालयात हजर केलं. त्यावेळी शेकडो संतप्त ठेवीदारांनी घोषणाबाजी केल्याचं वृत्त आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात गुंतवणूकदारांची मोठी संख्या असलेल्या मैत्रेय ग्रुपच्या 2 कंपन्यांवर सेबीनं काही महिन्यापूर्वीच आर्थिक निर्बंध लादले होते. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतकऱ्यांनी रोजगार निर्मिती करावी आणि महाराष्ट्राचा विकासदर वाढवावा, असं आवाहन केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. अकोला इथे डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या 30व्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. कृषी विकासाचा दर वाढवायचा असेल तर शेतकऱ्यांना पाणी, वीज, पंप अशा सुविधा उपलब्ध करायला हव्यात, असं ते म्हणाले. कृषी विद्यापीठ असतानाही इथला शेतकरी आत्महत्या करतो ही खेदाची बाब आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या समस्यांवर मार्ग शोधण्याचं काम विद्यापीठानं केलं पाहिजे, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
केंद्र सरकारनं समान पद समान निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत नुकतीच सविस्तर सूचना जारी केली. 1 जुलै 2014 ते 31 डिसेंबर 2015 या कालावधीतल्या थकबाकीची रक्कम 4 टप्प्यांमध्ये दिली जाणार आहे. केंद्राच्या या सूचनेबद्दल कोल्हापूरचे काही जण यांनी दूरदर्शनकडे आज प्रतिक्रिया व्यक्त केली. मेक इन इंडिया आणि स्टार्टअप यासारख्या संकल्पनेच्या अनुषंगानं शेतकऱ्यालाही बाजारपेठ मिळावी आणि ग्राहकालाही शेतातल्या ताज्या फळभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी राज्य सरकारनं कंबर कसली आहे.
आपल्याला अन्नसुरक्षा देणारा शेतकरी हा जगाचा पोशिंदा. याच पोशिंद्याला मात्र स्वतःची आर्थिक प्रगती करण्यासाठी, उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक हालअपेष्टांना सामोरं जावं लागतं. कधी पूर, कधी दुष्काळ, तर काही वेळा गारपिटीसारख्या नैसर्गिक आपत्तींच्या विळख्यात वर्षानुवर्ष अडकलेल्या बळीराजाला केवळ सरकारी मदत, अनुदानावर अवलंबून राहावं लागू नये याकरता केंद्र आणि राज्य सरकारकडून विशेष उपाययोजना सातत्यानं करण्यात येतात. त्याच दृष्टीनं 1963 साली लागू झालेल्या कृषी उत्पन्न पणन अधिनियमात सुधारणा करण्याचं आश्वासक पाऊल सरकारनं उचललंय. या प्रस्तावित बदलांमुळे शेतकरी आणि बाजार समित्यांमध्ये समन्वय साधता येईल का? शेतकऱ्याला त्याचा माल थेट बाजारपेठेत विकताना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागेल याचाही सांगोपांग विचार होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं आर्थिक, सामाजिक जीवनमान उंचावण्यासाठी सुरू असलेली प्रक्रिया फलद्रूप होण्यासाठी दीर्घकालीन सर्वंकष धोरणात्मक उपाय करणं ही सध्याची गरज आहे. कारण आपली कृषी अर्थव्यवस्था आणि पर्यायानं शेतकरी हा भारतीय उद्योग क्षेत्राचा महत्त्वपूर्ण कणा आहे.
पणन अधिनियमातल्या प्रस्तावित बदलांचा थेट परिणाम शेतकरी, बाजार समिती आणि ग्राहकांवर कसा होईल याविषयी चर्चा करण्यासाठी कृषी अभ्यासक रमेश पाध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आत्ताच आपण जे म्हणतोय की ह्या जो धोरणामध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत, आपला जो अधिनियम आहे त्याच्यात, तर त्या सुधारणांचा नेमका परिणाम कृषी मालाच्या भावावर कसा काय होणार आहे याबद्दल तुम्ही पहिल्यांदा सांगाल का?
आता एक गोष्ट अशी आहे की कृषी मालाचे भाव कसे ठरतात, म्हणजे आत्ता असं आहे की मार्केट यार्डमध्ये लिलाव पद्धतीने भाव ठरतात असं म्हटलं जातं.
पण प्रत्यक्षात बरेचशा मार्केट यार्डमध्ये असे लिलाव करण्यासाठी ज्या आधुनिक सुविधा लागतात त्या उपलब्ध नाहीत. आता तशा सुविधा उपलब्ध केल्याशिवाय, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केल्याशिवाय या भाव ठरवण्याची प्रक्रिया याच्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता नाही असं मला वाटतं. प्रश्न कसा आहे की काही वस्तू म्हणजे भाजीपाला, फळं किंवा कांदा अशा सगळ्या गोष्टी समजा त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमनाखालच्या बाहेर काढल्या तरी जिथपर्यंत त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारची व्यवस्था निर्माण होऊ शकत नाही तिथपर्यंत त्याचे भाव काही त्याच्या म्हणजे शेतकऱ्यांना जास्त मिळेल किंवा ग्राहकांना कमी भावात मिळेल असा दोघांचा फायदा होईल, मधले लोक कमी होतील अशी शक्यता मला तरी दिसत नाही.
हां. हं. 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 हं.
आणि आत्तापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी जे काही झालेलं आहे त्याचा जर अनुभव बघितला तर महाराष्ट्र म्हणजे काही असं काही अचाट नाही आहे की इथेच सगळं वेगळं घडेल.
हं. हं. हं.
म्हणजे मध्य प्रदेशमध्ये काय घडलं, खाली कर्नाटक स्टेटमध्ये काय घडलं, त्यांनी सुधारणा काही केल्या, काय घडलं तिथे?
हं. हं.
फारसं काही घडलं नाही. शेवटी तिथे निर्णायक म्हणजे मोठ्या प्रमाणावर शेतकरी माल विकतो तो बाजार समितीमध्येच विकतो, खाजगी मार्केटमध्ये विकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हं. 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 बरोबर. नाही, पण ह्या सुधारणा करण्यामागचं नेमकं कारण काय आहे की बाजार समित्यांचा जो एक होल्ड आहे किंवा त्यांचा किंवा मधले जे अडते असतात किंवा आपण असं म्हणतो की 5 रुपये बिचाऱ्या त्या शेतकऱ्याला मिळतात आणि ती वस्तू ग्राहकांकडे येईपर्यंत 50 रुपयाची होते, तर मध्ये इतक्या जणांचे त्यात पैसे असतात, तर ते जाऊ नयेत, थेट ग्राहकांना मिळावं म्हणून खुल्या बाजारात सुद्धा शेतकरी माल विकू शकतो अशा प्रकारची ती सुधारणा करण्याचं ठरवतंय सरकार. तर मग खुल्या बाजारात सुद्धा तुम्ही जाऊ शकता हा ऑप्शन दिल्यामुळे बाजार समित्यांवर थोडासा वचक येईल असं वाटतं का?
हां, बरोबर आहे. म्हणजे थोडासा वचक येईल म्हणजे काय होईल की आत्ता त्यांची मोनोपोली आहे, ते थोडीशी कॉम्पिटिशन येईल, पण फार मोठ्या प्रमाणावर त्याचा फरक पडेल असं आत्तापर्यंतच्या आलेल्या अनुभवावरून असं दिसतं की असा मोठा फरक पडत नाही.
बरोबर. हं. हं.
मला विचाराल तर काय करायला पाहिजे याच्यासाठी, तर नुसता अधिनियमामध्ये बदल करण्यापेक्षा ह्या जे सगळे मार्केट आहेत, मार्केट यार्ड आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 600 मार्केट यार्ड आहेत सुमारे, तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर अप टू डेट करायला पाहिजे, लिलाव करण्यासाठी पुरेशी जागा असली पाहिजे, शेतकरी माल घेऊन येतील, त्यांचा माल बाजारातले भाव कमी झालेत, तो म्हणाल नाही बाबा मी थांबतो एक दिवस दोन दिवस, भाव सुधारले की विकेल, तर त्याची राहायची व्यवस्था पाहिजे, त्याने आणलेला माल ठेवायची व्यवस्था पाहिजे.
हं. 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 माल ठेवायला जागा. हं, हं.
काही माल असा बाहेर उघड्यावर ठेवून चालत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय कोल्ड स्टोरेजेस पाहिजे.
स्टोरेज.
अशा बऱ्याच सुधारणा आहेत ज्या सुधारणा करण्यासाठी हजारो कोटी रुपये लागतील. ग्रॅज्युअली त्या दिशेने जर पावलं टाकलं गेली तर पुढच्या 5 वर्षात 6 वर्षात यात फरक पडेल असं मला वाटतं. पण नुसते अधिनियम बदलून म्हणजे कायदा काय आणि व्यवहार काय, म्हणजे कायद्यात आत्तासुद्धा बऱ्याच तरतुदी आहेत, व्यवहार प्रत्यक्षात कसा होतो तेव्हा कायदा आणि व्यवहार याच्यामध्ये फरक असतो, तो लक्षात घेऊन सुधारणा करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे असं मला वाटतं.
हां. पण आता हे आपण महाराष्ट्रात बघतोय की आपल्याकडे ह्या वस्तूंचे दर ठरवण्याचा अधिकार बाजार समित्यांना आहे आणि त्यामुळेच त्यांची मोनोपोली झाली असं आपण म्हणतो, त्यांचा इथे वचक आहे जास्त. पण मग इतर राज्यांमध्ये आपल्या देशातल्या परिस्थिती काय आहे की तिथे सुद्धा बाजार समित्यांमध्येच शेतकरी आणून माल विकतात आणि तेच मालाचा दर ठरवतात का?
आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे. म्हणजे मध्य प्रदेश स्टेटमध्ये सोयाबीन आणि गहू हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर ITCला खरेदी करायची परवानगी दिलेली आहे.
अच्छा.
आता ITC गेली 15 वर्ष 17 वर्ष असा खरेदी करण्याची त्यांची केंद्र आहेत. पण महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या वेळेला आपण बाजार भाव ठरवणं म्हणजे लिलाव करून भाव ठरवला जातो तर तशा प्रकारचा भाव ITCमध्ये ठरवला जात नाही. तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो काय भाव ठरला तो दुसऱ्या दिवशी ITCचा खरेदीचा भाव असतो. तेव्हा बाजार भाव ठरवतो कोण? कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावाची पद्धत आहे, तीच भाव ठरवते असं आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की कर्नाटक राज्य घेतलं तर बेंगलोरजवळ तिथे कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आहे, जवळच NDDBचं मार्केट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे मॉल वगैरे आहेत त्यांना खरेदी करण्या शेतकऱ्यांकडून डायरेक्ट खरेदी करायला परमिशन आहे. मेजॉरिटी शेतकरी कुठे विकतात? बहुसंख्य शेतकरी हे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यामध्येच विकतात. कारण मॉल वगैरे जो माल खरेदी करतात त्यांना विशिष्ट दर्जाचा माल हवा असतो आणि फारच थोडा घेतात, पण विशिष्ट दर्जाचा म्हणजे सिलेक्टिव्ह चांगला माल ते घेतात.
आणि ते फारच थोडं आहे प्रमाण.
गाळ कुठे विकायचा हा शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न येतो. NDDBचं मार्केट आहे, तिथे ज्या फॅसिलिटीज आहेत लिलावाच्या वगैरे तशाच फॅसिलिटीज बाजार समितीच्या याच्यामध्ये सुद्धा आहेत, मार्केटमध्ये आहेत. मग का ते NDDBमध्ये जातील? तुम्ही सुधारणा केल्यात, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं तर शेतकऱ्यांना थोडाफार न्याय मिळू शकेल. पण याच्या पलीकडे जाऊन अडचण काय ते तुम्हाला सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समितीचा सगळ्यात मोठा जो फायदा आहे शेतकऱ्यासाठी तो म्हणजे शेतकऱ्याने माल विकला व्यापाऱ्याला की त्याचे पैसे त्याला 100% मिळतात याची खात्री असते.
खात्री असते.
तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर माल विकलात, घेतला व्यापाऱ्याने माल आणि दिले नाहीत पैसे, काय करायचं?
हं. हां. हं. हं.
सिव्हिल सूट करायचं का? 10 वर्ष फाईट करत राहायचं का?
हां.
म्हणजे शेतकऱ्याने शेती करायची की सिव्हिल सूट करत राहायचं?
हं.
हा एक मोठा अडचणीचा भाग आहे आणि हा मध्ये जातील असं मला वाटतं.
हां. म्हणून शेतकरी बाजार समित्यांमध्येच जातात. पण मग बाजार समित्यांमध्येच सुधारणा केली, त्यांच्या प्रोसिजरमध्ये दर ठरवण्याच्या, शेतकऱ्यांनाही फायदा होईल, ग्राहकांनाही फायदा होईल असं काहीतरी विचार केला तर अशा काही सुधारणा तुम्ही सुचवू शकाल का?
हां, म्हणजे एक असं आहे की जिथे काय म्हणतात तसं लिलाव होतो त्या ठिकाणी डिजिटल डिस्प्ले बोर्ड लावले तर बाकीच्या शेतकऱ्यांना कळतं.
हं. हं. हं.
आता असं आहे ते डिजिटल बोर्ड लावा किंवा नका लावू, हल्ली प्रत्येक शेतकऱ्यांकडे हे तुमचे मोबाईल आहेत, त्याच्यामुळं एक शेतकरी बाजारात विकायला गेला की त्याचे 10 मित्र त्याला आज भाव काय आहे म्हणून विचारतात, माल घेऊन जायचा की नाही सांगतात.
हां. हां. हं.
पण या सगळ्यामध्ये महत्त्वाचा जो सगळ्यात भाग आहे तर भाजीपाला आणि फळं ही पेरिशेबल असल्यामुळं, ती खराब होणारी असल्यामुळं त्या ठिकाणी मोठा काय म्हणतात तसा अडचणीचा मुद्दा असतो.
हं. हं. बरोबर.
आणि तो मुद्दा विचारात घेऊन हे थोडेसे जे काही बदल करतायत त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
हं. हं.
बघूया कसा त्याचा शेतकऱ्याला फायदा होतो आणि ग्राहकांना फायदा होतो.
बरोबर.
तो फायदा झाला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर पुनर्विचार करावा लागेल सगळ्या धोरणाचा, अशी परिस्थिती आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर. म्हणजे बाजार समित्यांचा थोडासा होल्ड कमी करावा म्हणून खुल्या बाजारातही शेतकरी आपला माल विकू शकतो, ही सुधारणा आता करण्यात येणार आहे अधिनियमामध्ये.
हां, ही सुधारणा करण्यात येणार.
आणि त्याचा हेतू हाच आहे की बाजार समित्यांवर थोडासा वचक राहावा.
हां, वचक राहावा आणि कॉम्पिटिशन वाढावी. आता त्यांची मोनोपोली आहे, ती कॉम्पिटिशन वाढावी.
बरोबर. म्हणजे ही सुधारणा चांगली आहे, पण जसं तुम्ही म्हणालात इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे सुद्धा जर बाजार समित्यांमध्ये वाढवलं तर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल, ग्राहकांनाही फायदा होईल आणि त्या मधल्या बाजार समितीला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल.
हां,
पण तरी सुद्धा ही सुधारणा चांगली आहे आणि एक चांगलं पाऊल टाकलेलं आहे सरकारने असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
हो, असं म्हणायला हरकत नाही.
तर तुम्ही ही सुधारणा नेमकी काय होणार आहे आणि त्याचे फायदे आणि तोटे काय आहेत याच्याबद्दलची चांगली माहिती आम्हाला सांगितलीत आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. केंद्र सरकारनं समान पद समान निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत नुकतीच सविस्तर सूचना जारी केली आहे. 1 जुलै 2014 ते 31 डिसेंबर 2015 या कालावधीतल्या थकबाकीची रक्कम 4 टप्प्यांमध्ये दिली जाणार आहे. केंद्राच्या या सूचनेबद्दल कोल्हापूरमधल्या निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी दूरदर्शनकडे प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
कोई ऑफिसर बाहर जाता है तो दूसरे को मौका मिलता है उस वो रैंक पर आने का, पर जो बाहर जाता है उसको OROP आगे से लागू नहीं होगा, ये उसमें लिखा गया है। तो मैं विनती करता हूं सरकार को कि इसके ऊपर दोबारा चर्चा की जाए और ये जो कंडीशन किया है इसको चर्चा करने के बाद इसको दोबारा जैसे थे पहले सभी को जैसे लागू होना चाहिए उस प्रकार से किया जाए।
कर्नल रँकच्या अधिकारी जो रिटायर होतो त्याच्यामध्ये आणि लेफ्टनंट जनरल रँकच्या अधिकारी रिटायर जो होतो त्याच्या पेन्शनमधला फरक खूपच कमी झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 30.5 वर्ष सर्व्हिस केलेले ब्रिगेडियर्स आणि 30.5 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेले लेफ्टनंट जनरल ह्यांच्या पेन्शनमध्ये काहीच फरक नाही. हा खूप पॉझिटिव्ह पॉईंट आहे आणि मिलिटरीमधलं म्हणजे सैन्यामधलं वातावरण सिनियर लेवलला खूपच पॉझिटिव्ह होणार आहे. हा मुद्दा मला खूप चांगला वाटतो आणि खरं जर म्हणलं तर मला मनोहर पर्रिकर साहेबांचं त्यासाठी काही अंशी म्हणजे मनोहर पर्रिकर सरांचं मला अभिनंदन करावं असं वाटतं.
भारतात 18 लाख माजी सैनिक आहेत, त्यातल्या 60,000 वॉर विडोज अँड विडोज आहेत. त्यांना मदत करणे आपलं कर्तव्य आहे, हे समजूनच सगळ्यांनी पाऊल पुढे घेतलं पाहिजे. आणि सर्व पॉलिटिशियन्सना मी परत एकदा धन्यवाद देतो.
सांगली ही देशातली हळदीची प्रमुख बाजारपेठ आहे. तिथे सध्या हळदीच्या काढणीला सुरुवात झाली आहे आणि दर तेजीत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्येही समाधानाचं वातावरण आहे.
सांगली परिसरात हळदीचं उत्पादन, प्रक्रिया, साठवण आणि विक्री अशी सर्वच व्यवस्था आहे. वेगवेगळ्या राज्यातून सांगलीत विक्रीसाठी हळद येते. हळदपूड बनवण्याचे कारखानेही या भागात आहेत.
सांगली जिल्ह्यात जी हळद विकली जायची किंवा तयार व्हायची त्याला लगडी हळद असं म्हणतात. लगड हा शब्द आपण सोन्याच्या एखाद्या विटेला किंवा सोन्याच्या तुकड्याला वापरतो. तर तो हळदीचं पोतं हे फोडलं की त्यातनं पिवळी धमक अशी हळद बाहेर यायची, त्याचा रंग सोन्यासारखा, म्हणून त्याला लगडी हळद असं म्हणलं जायचं. आणि ही हळद हळकुंड जर असं अडकीत्यानं किंवा ह्यानं असं कापलं मध्ये तर अतिशय चांगला सुगंध या हळदीमध्ये यायचा आणि आतमध्ये असा तो एक फारच छान असं ती हळद दिसती. आजही हळद सांगली जिल्ह्यात पिकती. आता तर हळदीचं क्षेत्र आणखी वाढायला लागले.
कायलीवरती शिजवताना साधारण एक एकराची हळद शिजवताना 4 ते 5 दिवस लागायचे, पण आता हे मशनीची सोय झालेली आहे, त्यामुळे एका एकराची हळद 8 ते 10 तासात शिजवली जाते.
हळदीचं एगमार्क कार्यालय सांगलीत असून निर्यातीचं कामही इथूनच चालतं. हळद प्रक्रिया आता नवीन आधुनिक यंत्रांद्वारे कमी खर्चात केली जाते. यंत्रांच्या सहाय्यानं ओली हळद शिजवून 15 दिवस वाळवली जाते. मग तिला पॉलिश केलं जातं आणि ही हळद बाजारात येते. हळदीचा व्यापार आता ऑनलाईनही होतो, त्यामुळे एक नगदी पीक अशी हळदीची ओळख व्हायला लागली आहे. सध्याच्या मंदीच्या काळात हळदीला चांगला दर असल्यामुळे शेतकरीही खुशीत आहे.
दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सांघिक कार्य, एकीची भावना आणि गुणवत्ता अधोरेखित होते. या खेळांच्या माध्यमातून सार्क देशांमध्ये शांतता आणि समृद्धी नांदावी अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. 12व्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेचं पंतप्रधानांच्या हस्ते आज गुवाहाटी इथे मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. आसामचे मुख्यमंत्री तरुण गोगोई हे देखील यावेळी उपस्थित होते. गुवाहाटी आणि शिलाँगमध्ये विभागून होणाऱ्या 12 दिवसांच्या या क्रीडा स्पर्धांमध्ये 8 देशांचे 2,500 खेळाडू सहभागी झाले आहेत. उद्घाटनापूर्वी स्पर्धेत सहभागी झालेल्या देशांच्या खेळाडूंनी संचलन केलं. भारताच्या चमूत 366 खेळाडू असून स्क्वॅशपटू सौरभ घोषालनं यावेळी भारताचं नेतृत्व केलं. 2012मध्ये झालेल्या स्पर्धेत भारतानं अव्वल स्थान पटकावलं होतं. त्यामुळे क्रीडा रसिकांचं भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे लक्ष लागलं आहे. T20 विश्वचषक आणि आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेसाठी आज नवी दिल्लीत भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या निवड समितीनं 15 जणांचा संघ जाहीर केलाय. या संघात पवन नेगी हा नवा चेहरा असून कर्णधार पदाची धुरा महेंद्रसिंग धोनीकडे सोपवण्यात आली आहे. भारतीय संघ असा आहे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, अजिंक्य रहाणे, युवराज सिंग, सुरेश रैना, रवींद्र जडेजा, जसप्रीत बुमराह, आर अश्विन, आशिष नेहरा, पवन नेगी, हार्दिक पंड्या, हरभजन सिंग आणि मोहम्मद शमी. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 16, नागपूर 32 आणि 13, पुणे 34 आणि 10, औरंगाबाद 33 आणि 15, नाशिक 31 आणि 11, कोल्हापूर 34 आणि 17, रत्नागिरी 30 आणि 16, सोलापूर 36 आणि 19 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 14. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 6% वाढ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. ईशान्येकडच्या राज्यांच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकार प्राधान्य देणार, पंतप्रधान. प्रसारमाध्यमांवर कोणत्याही प्रकारचे निर्बंध लावण्याचा सरकारचा विचार नाही, राज्यवर्धन सिंग राठोड यांची ग्वाही. सागरी किनारपट्टीवरच्या 4 क्षेत्रांमध्ये पारंपरिक मच्छीमारांसाठी राखीव क्षेत्र ठेवण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा.
गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी मैत्रेय ग्रुपच्या वर्षा सतपाळकर यांना अटक. दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून सार्क देशांमध्ये शांतता आणि समृद्धी नांदावी, पंतप्रधानांची अपेक्षा. आणि T20 विश्वचषक आणि आशिया चषक स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर, पवन नेगी नवा चेहरा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.